चला, दोन एनिमी आमची मेल्यात, त्यासनी रिवाय टाकूया. पुढ्यात एनिमी आला तर कोणाप टाकून ठेवतो. चला, एका खिडकीत कोणाप टाकूया. कोणाप तर टाकले, आता चला रिवाय करायला जाऊया. पुढ्यात एनिमी ग्लुवा लावला, पुढे बघता बघता मारलं, कोणाप लावलं. चला आलो हेल्थीकडे, इथं बसून तर मारतो. हा, त्याला बघा कळना मी कुठं आहे, तिकडं मला हुडकाले. त्याला काय माहिती मी इथे कोणाप टाकून हेल्थीकडे मारलं. हां, इथं बघा आता मी काय करतोय. इथं मी परत रिवाय करायला वर जायत असतोय, तर पुढं फाईट होत असते. परत मी कोणाप टाकतोय आणि ग्लुवा लावतोय. ग्लुवा लावला, पुढं दोन एनिमी आणि कुणाप टाकतोय आणि एनिमीच्या पुढ्यात ग्लुवा लावून पळत असतोय. परत हे मारतोय, इन हिला मारतोय, दोन इलियन मारतोय, तीन इलियन मारतोय. परत वर जातोय, वर जाऊन इथं बसलेला असते. एनिमी आला, एनिमी खाली मला मारलं, पाक HP supply. परत इथे एनिमीला मारतोय आणि मी एनिमीला मारायला जातोय आणि एनिमी माझ्या हरीटटी टाकतोय. एनिमीला फुल डॅमेज, एनिमीला मी जाऊन मारतोय. एनिमीला नॉक केला, पूर्ण क्लिअर घेतला एनिमीला. मी परत वर चाललोय, तर वर जाऊन मला बसायला पाहिजे आणि हेल्थ तिकडे मारायला पाहिजे. आणि आता माझं कोणाय पण चार्ज झाले. पहिला कोणाय फेकतो म्हणजे एनिमी आला पळाय बरं. एनिमी आला, एनिमी आला, एनिमी आला, कुला चला गेलो इथून. इथनं जर सुटलो बाबा तर पुढे बघूया काय होते. पुढं आलो, इथे एनिमींची दोघांची फाईट. पोरगीनं नॉक केलं, पोरगीनं लावला डेमिट्री. पहिला पोरगीला मारलं आणि नंतर पोरग्याला मारलं. चला, दोन किल तर फुक्कटची गावलीत. आता बघूया पुढे काय होते. आहे ते एक एनिमी दगडाच्या त्याला मारा होतं, तर तिकडे AWनं मला कोणतरी ठोका टाकला. मी इथे गाडी घेऊन आला, माझा ग्लुवाल पडत नव्हता, ग्लुवाल टाकला. मग कुणाप चार्ज झाला तर कुणाप पुढे टाकलं मी. नंतर गाडीवाल्याला मग उत्तरा मला मारा बघा, तर मी इथं ग्लुवाल लावला आणि तो तिथं बघायला आला. हे घेतला वेळ हेडशॉट, हेडशॉट मारला, ते मेला पूर्ण. आता जाऊन हेल्थ किट तेवढं मारतो, हेल्थ किट मारतो. हा, हेल्थ किट तर मारले, HP तर फुलं झाली. आता पुढं काय होतंय बघूया. ते एनिमी, तिथे एनिमीला कोणतरी मारला. आता इथं वर फाईट होत असताना मी वर कोणा टाकतोय आणि आमच्या दोन एनिमीजनी डाऊन केलेलं असते. मी वर गेलो, पुढ्यात एनिमी, ते एनिमीला पूर्ण मारला. ह्याने काय तर मारलं, त्याला पूर्ण घेतला, पूर्ण घेतला, गुरुवार लावला. बघतो आता हेल्थ तिकडे मारलं. माझी एनिमी बघतोय तर दोन नॉक. हा मला मार.